2025 राहुरी नगर परिषद निवडणूक. आम्ही विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी प्रचंड मेहनत घेऊन संपूर्ण राहुरी शहर आणि राहुरी परिसर पिंजून काढलेला आहे आणि संपूर्ण मतदारांचा आम्हाला प्रचंड प्रतिसाद आहे आणि लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे आणि विकास आघाडीच्या बाजूने कौल देण्यास लोक सज्ज आहे. आमचे जास्तीत जास्त उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील अशी मला अपेक्षा आहे. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणजे मी स्वतः, मलासुद्धा खात्री आहे, मी सुद्धा प्रचंड मतांनी विजयी होणार आहे.
आपण एक शिक्षक आहात आणि तनपुरे परिवाराने आपल्यावर नगराध्यक्ष पदाची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे. काय पाहता याच्याकडे, कसं पाहता?
माझे वडील नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा कर्मचारी प्लंबिंगचं काम करत होते आणि मी एक माध्यमिक शिक्षक म्हणून सेवेमध्ये आहे. तनपुरे कुटुंबियांनी एका सामान्य नगरपालिका कर्मचाऱ्याच्या मुलाला, एका शिक्षकाला ही उमेदवारी देऊन सर्वसामान्य लोकांचा आणि शिक्षकांचा गौरव केलेला आहे. याच्यातून असंच दिसतं की तनपुरे कुटुंब हे कोणत्याही समाजामध्ये भेदभाव करत नाही, सर्वांना समान लेखतं, हेच याच्यातून दिसून येतं.